नमस्कार मित्रांनो, मी Dipak valvi. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओत आपण पाहणार आहोत शिक्षक पालक समिती याचे प्रोसेडिंग लेखन व इतिवृत्त लेखन कसे करावे. माहे-ऑक्टोबर 2025 करता सभा क्रमांक 5साठी हे लेखन कसे करावे, कोणते विषय आवश्यक आहे याबाबत सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. त्याआधी मित्रांनो, आपण जर या चॅनलला नवीन असाल, या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच माहितीवरील व्हिडिओ आपणास या चॅनलला पाहावयास मिळतील. मित्रांनो, आपणास जर या शिक्षक पालक समितीची वर्ड फाईल किंवा PDF हवी असेल तर डिस्क्रिप्शनला जी लिंक दिली आहे त्यावरनं आपण ही प्राप्त करू शकता. या ठिकाणी शाळा, केंद्र, तालुका, जिल्हा आपणास टाकून घ्यायचा आहे. ज्या तारखेला आपण शिक्षक पालक संघाची किंवा समितीची बैठक घेणार आहोत ती तारीख या ठिकाणी टाकून घ्यायची आहे. ठराव किंवा ठरावाचा तपशील थोडक्यात या पद्धतीने लेखन करून घ्यायचा आहे. दिनांक 3 ऑक्टोबर 2025 रोजी आपण ज्या दिवशी घेणार आहोत ती तारीख या ठिकाणी आपल्याला टाकून घ्यायची आहे. शाळा या ठिकाणी शाळेचं नाव टाकायचं आहे. यांच्या अध्यक्षतेखाली श्री अध्यक्षांचं नाव या ठिकाणी आपल्याला टाकून घ्यायचं आहे. शिक्षक पालक समितीची सभा घेण्यात आली. सदर सभेसाठी श्री टिंबटिंब शाळेचे मुख्याध्यापक उपस्थित होते. या पद्धतीने थोडक्यात प्रस्तावना आपल्याला करून घ्यायची आहे. सभेचा पहिला विषय या ठिकाणी मी घेतलेला आहे, मागील सभेचे इतिवृत्त वाचन करणे. पाचवी सभा आणि त्यामधला पहिला विषय आहे, सभेत मागील सभेचे इतिवृत्त वाचून कायम करण्यात आले. दुसरा विषय या ठिकाणी घेतलेला आहे, अभ्यासक्रमाशी पूरक असलेल्या विविध स्पर्धांचे आयोजन. फार महत्त्वाचा असा हा विषय आहे. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी केवळ पाठ्यपुस्तकातील ज्ञान पुरेसे नसते. शाळा किंवा महाविद्यालयात अभ्यासक्रमाशी पूरक असलेल्या विविध स्पर्धांचे आयोजन केल्यास विद्यार्थ्यांचे बौद्धिक, सृजनशील, सामाजिक व नैतिक विकास अधिक प्रभावीपणे साधता येतो, असे आजच्या या बैठकीत ठरवण्यात आले व यामध्ये खालील या स्पर्धांचे महत्त्व चर्चा करण्यात आले. यामध्ये जसे की विषयज्ञान वाढवणे, यामध्ये वक्तृत्व, निबंधलेखन, वक्तृत्व स्पर्धा इत्यादी. यामुळे विषयाची समज सखोल होते. स्वतःला व्यक्त करण्याची क्षमता म्हणजेच यामध्ये विद्यार्थ्यांना आत्मविश्वासाने बोलता व मांडता येते. तसेच स्पर्धात्मकता व नेतृत्व गुण, विद्यार्थ्यांमध्ये नेतृत्व, निर्णय क्षमता व संघभावना विकसित होते. सृजनशीलता यामध्ये चित्रकला, पोस्टर मेकिंग, विज्ञान प्रकल्प, कथालेखन यामुळे सृजनशील विचारांना चालना मिळते. अशा प्रकारच्या अभ्यासक्रमाशी पूरक स्पर्धा विद्यार्थ्यांचे आत्मभान वाढवतात.
त्यांच्या व्यक्तिमत्वात सकारात्मक बदल घडवतात आणि त्यांना भविष्यातील आव्हानांना तोंड देण्यास तयार करतात. त्यामुळे शाळा, महाविद्यालयांनी यांचे आयोजन नियमितपणे करणे आवश्यक आहे. याबाबत ठराव करून नियोजन करण्यात आले व तसा ठराव हा मंजूर करण्यात आलेला आहे. या ठिकाणी सूचक अनुमोदक आपणास टाकून घ्यावायचा आहे. पुढील विषय आहे विषय क्रमांक 3, विद्यार्थी गुणवत्ता वाढीबाबत. आजच्या स्पर्धेच्या युगात विद्यार्थ्यांनी केवळ पुस्तकापुरते मर्यादित राहून चालत नाही. त्यांच्याकडे ज्ञानासोबतच बुद्धिमत्ता, सामाजिक जाण, संवाद कौशल्य, मूल्यनिष्ठा आणि सृजनशीलता असणे आवश्यक आहे. यासाठी विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढवणे हे शाळा, शिक्षक, पालक आणि समाजाचे एकत्रित उद्दिष्ट असले पाहिजे, असे यावेळी शिक्षक पालक समितीचे अध्यक्ष यांनी सांगितले. विद्यार्थी गुणवत्ता म्हणजे काय यावर सखोल मार्गदर्शन करण्यात आले व विद्यार्थी गुणवत्ता म्हणजे केवळ गुणपत्रिकेतील गुण नव्हे, तर ज्ञान व कौशल्य यांचा समतोल विकास, अभ्यासाची सातत्यपूर्णता आणि सखोल समज, नैतिक मूल्य आणि सामाजिक जबाबदारी, तसेच आत्मविश्वास, संवाद कौशल्य आणि नेतृत्व गुण, समस्यांवर उपाय शोधण्याची क्षमता यावर चर्चा करण्यात आली. गुणवत्ता वाढीसाठी महत्त्वाचे घटक म्हणून आपण शिक्षक म्हणून कार्य करत असतो. शिक्षकांचे प्रभावी मार्गदर्शन, गुणवत्तापूर्ण अध्यापन, वेळेवर शंका निरसन आणि विद्यार्थ्यांना प्रेरणा देणारे शिक्षक हे गुणवत्ता वाढवण्याचे केंद्रबिंदू असतात. तसेच पालकांचा सकारात्मक सहभाग, विद्यार्थ्यांच्या अभ्यासात नियमित लक्ष, पोषण, तसेच वेळेवर संवाद आणि समजूतदार पद्धतीने शिस्त राखणे हे आवश्यक आहे. विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढवण्यासाठी सर्वांगीण दृष्टिकोन आवश्यक आहे. फक्त गुणांवर भर न देता विद्यार्थ्यांच्या विचारशक्ती, भावनिक समतोल, आत्मविश्वास आणि सामाजिक वर्तन यावरही लक्ष द्यायला हवे. शाळा, पालक, शिक्षक आणि समाज एकत्र आले तरच खऱ्या अर्थाने गुणवत्तापूर्ण विद्यार्थी घडतील, जे उद्याचे जागरूक नागरिक ठरतील, असे मार्गदर्शन करून हा ठराव मंजूर करण्यात आलेला आहे. या ठिकाणी सूचक अनुमोदक आपणास टाकून घ्यावायचा आहे. सभेचा पुढचा विषय आहे विषय क्रमांक 4, पालकांचे अभिप्राय व सूचना. पालकांचे अभिप्राय व सूचना हा कोणत्याही शाळा, महाविद्यालय किंवा शैक्षणिक संस्थेसाठी अत्यंत उपयुक्त आणि आवश्यक भाग असतो. पालकांच्या प्रतिक्रिया आणि सूचना शिक्षण व्यवस्थेत सुधारणा घडवण्यासाठी मार्गदर्शक ठरतात. पालकांचे अभिप्राय व सूचना शिक्षकांचे मार्गदर्शन उत्कृष्ट आहे.
माझ्या मुलाचे शिक्षक वेळेवर अभ्यास घेतात, त्याला वैयक्तिक लक्ष देतात आणि पालकांशी नियमित साधतात. शाळेचे वातावरण सुरक्षित आणि प्रेरणादायक आहे. मुलांना सृजनशीलतेला चालना देणारे उपक्रम शाळेत घेतले जातात, हे फार चांगले वाटते. ऑनलाईन शिक्षणाची सुविधा उपयुक्त वाटली. यामध्ये कोविडनंतर शाळेने तंत्रज्ञानाचा चांगला वापर केला आहे. घरबसल्या मुलांना शिकण्याची सवय लागली. विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास वाढतो आहे. मुलगा पूर्वी शांत होता, आता तो सभांमध्ये भाग घेतो. याचे श्रेय शाळेतील शिक्षक व उपक्रमांना. याबाबत पालकांनी आपले प्रतिसाद देऊन शिक्षण अधिक सजग करावे, असे यावेळी बैठकीत सांगण्यात आले. पालकांचे अभिप्राय हे शाळेच्या प्रगतीचे आरसे असतात. त्यांच्या सूचनांवर योग्य कृती केल्यास विद्यार्थ्यांची गुणवत्ता आणि शाळेचा दर्जा वाढते. शिक्षक, पालक आणि शाळा प्रशासन यांच्यातील सहकार्यामुळेच खऱ्या अर्थाने गुणवत्तापूर्ण शिक्षण व्यवस्था निर्माण होऊ शकते, असा ठराव हा मंजूर करण्यात आलेला आहे. या ठिकाणी सूचक अनुमोदक आपणास टाकून घ्यावायचा आहे. पुढील विषय आहे विषय क्रमांक 5, नवीन उपक्रम किंवा गरजांवर निर्णय घेणे. शाळा, महाविद्यालय किंवा कोणत्याही शैक्षणिक संस्थेतील विकासासाठी नवीन उपक्रम हाती घेणे आणि बदलत्या गरजांची पूर्तता करणे अत्यंत आवश्यक असते. हे निर्णय सुज्ञपणे सर्व संबंधित घटकांचा विचार करून आणि विद्यार्थ्याच्या हिताला केंद्रस्थानी ठेवून घ्यावे लागतात, असे आजच्या या बैठकीत ठरवण्यात आले व नवीन उपक्रम राबवण्याची गरज का भासते यावर चर्चा करण्यात आली. यामध्ये शिक्षण पद्धतीतील बदल म्हणजेच नवीन शैक्षणिक धोरण जे आपण NEP, त्यामध्ये तंत्रज्ञानातील प्रगती म्हणजेच AI, digital शिक्षण, स्मार्ट क्लास, यामध्ये विद्यार्थ्यांच्या विविध कौशल्यांचा विकास, आरोग्य, मानसिक स्वास्थ्य यासारख्या नव्या गरजांवर लक्ष, तसेच शाळेचा दर्जा आणि गुणवत्तेचा विकास या गरजांवर चर्चा करून गरज ओळखणे व निर्णय घेण्याची प्रक्रिया करावी असे सांगण्यात आले. शिक्षक, विद्यार्थी, पालक व व्यवस्थापन यांच्याकडून सूचना व अभिप्राय घेणे, विविध नवीन उपक्रम कोणते असू शकतात याचे आकलन, जसे की वाचन चळवळ आहे, ई-लर्निंग, व्यक्तिमत्व विकास कार्यशाळा, कॅरियर गाईडलाईन्स आहे, पर्यावरण जनजागृती इत्यादी. नवीन उपक्रम हाती घेताना तातडीने नव्हे तर विचारपूर्वक निर्णय घेणे आवश्यक असते. यामध्ये दृष्टिकोन, नियोजन, सहभाग आणि मूल्यांकन हे 4 मुख्य टप्पे लक्षात घेणे आवश्यक आहे. यामुळे शाळेचा सर्वांगीण विकास तर होतोच, पण विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास व जीवन कौशल्यही वाढतात. याबाबत सखोल चर्चा करून नवीन उपक्रम किंवा गरजांवर निर्णय घेणे असे ठरवण्यात आले. तसा ठराव हा सर्वानुमते मंजूर करण्यात आलेला आहे. या ठिकाणी सूचक अनुमोदक आपणास टाकून घ्यावायचा आहे. पुढील विषय आहे विषय क्रमांक 6, ऐन वेळेसचे उपस्थित होणारे विषय. ऐन वेळेसच्या विषयावर सखोल चर्चा करून श्री टिंबटिंब यांनी सभेस उपस्थित सर्व सदस्यांचे आभार व्यक्त केले. अशा पद्धतीने खेळीमेळीच्या वातावरणात अध्यक्ष यांच्या संमतीने सभा संपन्न झाली असे घोषित करण्यात आले. या ठिकाणी हा ठराव ऑक्टोबर महिन्याचा पास करण्यात आलेला आहे. या ठिकाणी सभेस उपस्थित सदस्य, त्यांचे अनुक्रमांक, सदस्यांचे नाव, त्यांचे पदनाम आणि स्वाक्षरी करून आपल्याला हा रेकॉर्ड दप्तरी ठेवता येणार आहे. या पद्धतीने मित्रांनो, आपण शिक्षक पालक संघ किंवा समितीचं माहे ऑक्टोबर करता लेखन केलेलं आहे. आपणास व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.